नमस्कार, मी सुशील इनामदार. मुंबई पोलीस कल्याण केंद्र या आमच्या संस्थेतर्फे यावर्षी आम्ही इन्शाल्ला हे पंडित सत्यदेव दुबे यांचं नाटक आम्ही सादर केलं होतं, ज्याचा मराठी अनुवाद चेतन दातार यांनी केला होता. आणि अ, प्राथमिक फेरीत आम्हाला तीन पारितोषिकांसह द्वितीय पारितोषिक प्राप्त झाले होते. आणि ही आमची मुंबई पोलीस कल्याण केंद्राची संपूर्ण टीम आहे. अ, अक्षता सुर्वे अ, यांना अभिनयाचं गुणवत्ता प्रमाणपत्र मिळालं. प्रसन्ना निकम याला प्रकाश योजनेचं अ, पारितोषिक मिळालं, प्रथम पारितोषिक मिळालं आणि दिग्दर्शनाचे द्वितीय आणि अभिनयाचे रौप्य पदक असे आमचे चार पारितोषिकं प्राप्त झाले आहेत आणि सांघिक द्वितीय पारितोषिक प्राप्त झाले. सातत्याने मुंबई पोलीस कल्याण केंद्र एकोणीसशे ब्याण्णव पासून या हौशी राज्य नाट्य स्पर्धेत आम्ही सगळे भाग घेत आहोत. अ, दैनंदिन कर्तव्य, आमच्या कायदा आणि सुव्यवस्था याचे संपूर्ण सांभाळ करून आम्हाला आमचे वरिष्ठ अधिकारी आम्हाला अ, या नाट नाट्यस्पर्धेत सहभाग होण्यासाठी आम्हाला वेळ देतात, त्यासाठी त्यांचे खूप खूप आभार. या स्पर्धेमुळे आम्हाला पोलीस कलावंत म्हणून आम्हाला आमची कला जोपासता येते, त्यासाठी आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचे खूप खूप आभार. आणि सातत्याने मुंबई पोलीस कल्याण केंद्र अ, हौशी राज्य नाट्य स्पर्धेमध्ये सहभागी होऊन वेळोवेळी पारितोषिकं मिळवत आहेत. खूप सुंदर अनुभव होता याही वर्षीचा आणि अशीच ही स्पर्धा निरंतर चालत राहो यासाठी आमच्या सगळ्यांच्या स्पर्धकांच्या वतीने आमच्या सगळ्यांकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.